सोनी इथं राहत्या घरात आढळला पुरुष जातीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहत्या घरामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. ही माहिती स्थानिक नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास व स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली असता घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती विजय शिवाजी यादव, वय वर्ष 45, राहणार सोनी, जुना तासगाव रोड इथं गेली 6 ते 7 दिवस गावात कुठेही दिसून न आल्यास जाणाऱ्या व्यक्तींना येणाऱ्या व्यक्तींना दुर्गंधी येत असल्याची माहिती नागरिकांकडून मिळताच नागरिकांनी घराचा दरवाजा तोडून पाहताच सडलेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आला. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस व महादेव ॲम्ब्युलन्स स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं कुजलेल्या आणि आळी लागलेला मृतदेह बाहेर काढून पॅकिंग करून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. यांचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली, महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस, कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी यांनी मृतदेह रेस्क्यू केला.